आ, मागील दोन वर्षापासून आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती दुबईमध्ये साजरी करत आहोत यावर्षी ही परवा दिवशी म्हणजे शनिवारी पंधरा तारखेला दुबईमध्ये दुबई आणि शारजा याच्या बॉर्डरवर अल नादा म्हणून आहे एरियाचं नाव तिथे एका स्कूलच्या हॉलमध्ये आपण एका शाळेच्या हॉलमध्ये आपण मोठ्या प्रमाणात उत्साहात आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करणार आहोत आणि या वेळेला आपण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण आमंत्रित करण्यासाठी मी आलो होतो पण काही कारण असतो ते खूप बिझी आहे शेड्यूल त्यांचं ॲक्च्युली बिझी खूप आहे त्यामुळे महाराजसाहेब म्हणजे पुढच्या वर्षी मी नक्की येतो किंवा दुसरा कोणता एखादा प्रोग्रॅम ठेवा त्यावेळेला नक्की येतो महाराष्ट्र बोलले कशा तिथे म्हणजे सकाळ द संध्याकाळी चार साडेचार वाजता आपण कार्यक्रम सुरू करतो तर शिवकालीन नाणी आहेत त्या नाण्यांचं म्हणजे जे मुद्रा आहेत त्या मुद्रांचं तिथं प्रदर्शन असतं किंवा छोट्या तिथे काही अनेक किल्ले आपण लहान मुलांनी तयार केलेले असतात प्रतापगड घ्या किंवा रायगड घ्या सिंधुदुर्ग घ्या असे हे किल्ले तिथं तयार करून ठेवलेले असतात सगळे त्या किल्ल्यांचं प्रदर्शन असतं आणि असे अनेक पुन्हा तो काही असे गेम्स आहेत शिवकालीन गेम्स आहेत असे ते असे साधारण एक आठ ते दहा प्रकारचे प्रोग्रॅम्स ठेवलेले आहेत तो प्रोग्रॅम सगळा संपल्यानंतर महिला भगिनी आणि तिथले मुलं असे म्हणून साधारण एक, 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 प्रमा प्रमा एक बारा पंधरा ढोल तिथं ढोल वादल मोठ्या प्रमाणात तिथं होतं आपलं एकदम उत्स्फूर्त म्हणजे एकदम अंगावर काटा येण्यासारखं वाचतं ते खूप एकदम जबरदस्त मोठ्या प्रमाणात साजरी करतो आपण तिथे साधारण दोन एक हजार लोक असतात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला मग यावेळेला आपण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले दोघांनी आपल्याला शुभेच्छा पत्र दिलेली आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर दिलेला आहे की तुम्ही करा पुढच्या वेळेला आम्ही निश्चित हजर राहू किंवा दुसरा कोणता प्रोग्राम असेल तर आम्हाला बोला आम्ही निश्चित येऊ तर खूप मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये आम्ही जाम सा साजरी करणार आहोत आणि झाले की मी ते व्हिडिओ सगळे पाठवून दिले